बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
मान्यवर मंडळीच्या सहकार्यानं, मित्रमंडळीच्या सहकार्यानं आणि मायबाप आपण सर्व जनतेच्या साक्षीनं मी दोन हजार सोळाला नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीकडून निवडून आलो आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. दुर्दैवानं आमचे मार्गदर्शक आदरणीय गंगाधरराव जोशी साहेब यांचा पराभव झाला आणि देगलूर विकासापासून खूप मोठ्या प्रमाणात दूरवर वंचित झालं. त्यानंतर देगलूर नगर परिषदेमध्ये काँग्रेसचं सरकार आलं. काँग्रेसच्या सरकारनं आणि मी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होतो. शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं केलं असं म्हणतात, पण साहेब आमच्या प्रभागामध्ये त्या कालावधीमध्ये कुठलीच कामे करण्यात आलेली नाही आहेत. शेवटच्या टप्प्यात निवडणूक लक्षात घेऊन काही कामं करण्यात आली. साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो, साळवण हनुमान मंदिर इथं आपलं जागृत देवस्थान आहे. या तत्कालीन काँग्रेसच्या नगरपालिकेनं मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व मान्यवरांना वारंवार विनंती करून मंदिरासाठी सभागृह दोन वेळेस मंजूर करून आणलो होतो. पण सभागृह मंजूर झाल्यानंतर विरोधकांना असं वाटलं की हा पोरगा आहे, काहीतरी काहीतरी सगळ्यांचे हातपाया पडून काम करलेला आहे, पुढे निघून जाईल, राजकारणात पुढे जाईल आणि हा पुढे गेला तर आपलं जे वडिलोपार्जित राजकारण आहे, या वार्डावर जे मक्तेदारी दाखवतात की हा माझा वार्ड आहे, हा आमच्या वार्ड वडिलाचा वार्ड आहे, आमचा सर्व पूर्वजांचा वार्ड आहे, असं त्यांना वाटते. प्रशांत कदाचित कामाच्या जोरावर या वार्डात पुढे गेला तर त्यांचं जे या वार्डावरचं वर्चस्व आहे ते हळूहळू संपल. या भीतीपोटी सत्तेचा गैरवापर करून मला या साळवण हनुमान मंदिराच्या साक्षीनं सांगतो, नगर परिषदेची एन ओ सी दोन वेळेस कॅन्सल करण्यात आली मला. पण भारतीय जनता पार्टीचा वर सरकार होतं त्यावेळेस मी वारंवार नेते मंडळींना विनंती करून, विनवणी करून मंदिरासाठी सभागृह मंजूर करून आणलो आणि सर्व आमचे ट्रस्टी मंडळी आहेत यांच्या सहकार्यानं आपण त्या मंदिराचं काम पूर्णत्वास केलेलं आहे. हे तुमच्या या सर्व मायबाप जनतेला मी फार खूप दिवसापासून माझी सांगायची इच्छा आहे, तळमळ आहे, पण सर्व सांगण्यासाठी साहेब एखादं व्यासपीठ पाहिजे. आज या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, हे सभागृह मंजूर झाल्यानंतर आम्हाला प्रचंड त्रास झाला. त्या सभागृहाची मंजुरी घेणे, त्या सर्व सभागृहात त्या सभागृहात प्रशासकीय मान्यता घेणे, प्रचंड टेबल टेबलला आम्हाला एवढा त्रास झाला की हे मंजूर हो आल्यानंतर सुद्धा याचं काम होऊ नये म्हणून खूप जण देव पाण्यात ठेवून बसले होते. पण परमेश्वराची ज्याच्यावर डोक्यावर हात असतो त्याला परमेश्वर कुठल्याही परिस्थितीत कुठलाही रस्ता दाखवतो आणि ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी परमेश्वर त्याच्या मागे उभा राहतो. तसं देवानं मारुतीरायानं माझ्या मागे उभं टाकले आणि देवाचीच इच्छा होती, मी काम केलं नाही, ते परमेश्वरानंच ते काम केलंय आणि मंदिराला इतका मोठ्या प्रमाणात आज जे स्वरूप आलेलं आहे. मला माहिती आहे वार्डामध्ये काही नाल्या रस्ते हे समस्या आहेत. मी विरोधी पक्षाचा नगरसेवक होतो, मी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होतो. जाणीवपूर्वक एखाद्या कामामध्ये आता हे काम करायला काम आपण मागे लागलो की जाणीवपूर्वक त्या कामामध्ये अडचणी आणायच्या, जाणीवपूर्वक वारंवार त्या कामामध्ये दुर्लक्ष करायचं, कारण सत्ता काँग्रेसची असल्यामुळं त्यांनी ह्या गोष्टी करणारच. जनतेमध्ये साहेब माझ्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात गैरसमज पसरवायचा प्रयत्न केला. प्रशांत भाजपचा नगरसेवक आहे, पैसे कमाई केला, खूप पैसे खाल्ला, हे खाल्ला ते खाल्ला. एक तर नेता देगलूरचा जो रिअल इस्टेटचा व्यवसाय करतो, माझ्याबद्दल असं म्हणतो की रो हाऊस, आमच्या रो हाऊस मध्ये प्रशांतनं रो हाऊस घेतला म्हणून म्हणतो. मी इथं तुमच्या सर्वांच्या साक्षीला सांगतो, माझ्या घरात माझ्या दोन्ही भावांना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं नोकरी आहे. एखाद्या नोकरीचे दहा बारा वर्ष पूर्ण केल्यानंतर लोन करून जर माझा भाऊ जर घर घेत असेल आणि ते तुमच्याच रो हाऊस मध्ये घेतला, घर घेतला नाही अजून सुद्धा, त्याचं बेसमेंटचं काम सुद्धा कंप्लीट झालं नाही. वारंवार म्हणत आहे रो हाऊस घेतला, रो हाऊस घेतला, रो हाऊस घेतला. मायबाप जनता, बारा वर्षाची नोकरी, आज माझा भाऊ इथं उपस्थित आहे, तुम्हाला मी त्याच्या साक्षीने सांगतो, इथंच आहे माझा भाऊ उपस्थित. नोकरी बारा वर्षाची झाल्यानंतर स्वतःच काहीतरी एक राहाव घरकुल म्हणून लोन करून त्यांच्याच रो हाऊस मध्ये घर घ्यायचा प्रयत्न केलाय. अजून बेसमेंट सुद्धा कंप्लीट झालं नाही. माझी इतकी बदनामी करण्यात आली साहेब, पैसे कमाई केला, पैसे कमाई. माझ्या घरात तुम्ही आज जाऊन बघू शकता, पत्र आहेत माझ्या घरामध्ये अजून सुद्धा. वारंवार माझी बदनामी करण्यात आली साहेब. हे दोन्ही आजी माजी नगराध्यक्ष, मला एवढा, मी एक गरीब कुटुंबातला आहे, राजकारणामध्ये काय असते, एक तर मायबाप हो, तुमच्या माता भगिनीनं तुमच्या आशीर्वादाने तुम्ही मला माझ्या कामाच्या जोरावर मला निवडून दिला. ठीक आहे, माझ्या ना एखादं काम तुम्ही शंभर कामं सांगितलं असेल, काही कामं झाले असतील, काही न झाले असतील. काका, या वार्डामध्ये दोन नगरसेवक निवडून आले. भारतीय जनता पार्टीकडून मी आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून सौ पद्मवार्ता निवडून आल्या. इथं एवढे जण बसलेले आहेत. मी तुम्हाला पाच वर्ष, आता निवडणूक दोन हजार सोळाला झाली, सोळाला झाली ना, सोळा पासून मी कधी तर दिसलो तुम्हाला, कधी तर दिसलो असेल, महिन्याला दोन महिन्याला दिसलो असेल की नाही, चार महिन्याला दिसलो असेल, सहा महिन्याला दिसलो असेल. थोडं तुम्ही आमच्या मार्गदर्शक मंडळीला कधी तर दिसलो मी, दिसलो की नाही वार्डामध्ये तुम्हाला, कधी तर महिन्याला दिसलो असेल, आज काय नाही तर दिवाळीला संक्रांतीला कधी तर दिसलो असेल. माझ्यासोबत जे निवडून आले, नऊ वर्ष झाले वार्डामध्ये कधी दिसलेत का तुम्ही सांगा, तुम्हीच सांगा. मी दिसतो म्हणून मला शिवा देतात, मी काम करतो म्हणून मला बोलतात, मला राग वाटत नाही. तुम्ही माझे माता भगिनी आहात, मला आई बहिणीसारखे आहात तुम्ही. तुम्ही मला जाता येता सांगतात, अरे मी तिथं डुक्कर मेले, तिथं नाळी काढलं नाही, तिथं रस्ता काढ, मला त्याचा राग कधीच येत नाही, कारण तुम्ही मला निवडून दिलेला आहे. पण जे लोक माझ्याबद्दल गैरसमज करतात साहेब, मी वारंवार जनतेमध्ये जातो, मी त्या वारंवार लोकांमध्ये जातो, मी पळून जाणारा मधला नाही. या वार्डामध्ये आज नऊ वर्षापासून तोंड दाखवले नसले नगरसेवक, इथले लोक पाडून टाकतील या भीतीनं त्या अकरा नंबर वार्डात जाऊन थांबले. तुम्ही लक्षात घ्या, मी मी ठीक आहे, तुम्ही मला निवडून तर द्याल, पाडाल तर पाडाल, काय तर कराल, पण मी मी मागे हटलो नाही, मी डगमगलो नाही, मी जनतेच्या न्यायालयात आलो. मी तुम्हाला माहित आहे, मी जर डगमगलो असतो, भिवून गेलो असतो, तर मी देगलूर मधल्या साहेब कोणत्याही वार्डामध्ये ओबीसी प्रभागामधून थांबून मी माझं जे काय झालं असतं ते मी तुमच्या आशीर्वादाने देगलूर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे. देगलूरच्या बारा प्रभागांमधून तेरा प्रभागांमधून मला पक्षाने कुठेही मला तिकीट दिला असता आणि कोणत्याही सोप्या जागेवर जाऊन मी निवडणूक लढवलो असतो. पण मी ज्या प्रभागात राहिलो, मी नऊ वर्षापासून जिथं संघर्ष केला, मला जे त्रास झाला, मायबाप हो, माता भगिनीनो, आता निर्णय तुमच्या हातात आहे. मी तुमच्या पुढे एक तराजू ठेवायलो, तराजू. मी नऊ वर्षापासून कधी तर ठीक आहे, नऊ वर्षात कधी नऊ वर्षातून कधीतरी एकदा जरी दिसलो आणि पुढचे लोक किती वेळ दिसले ते तुम्हीच सांगा.
तुम्हीच न्याय करा. मी तुमच्या पुढे न्याय घेण्यासाठी मी तुमच्या तुमच्या न्यायालयात आलो. वारंवार पैशाचा आमिष दाखवून जनतेला संभ्रमात टाकायचा, पैशाच्या जोरावर सगळ्या गोष्टी करायच्या. आम्हाला म्हणतात ह्याच्यासोबत कोण आहे, ह्याच्या मागे कोण आहे? अरे माझ्या मागे कोण नाहीत म्हणून मी निवडून आलो का? एवढे माझे माता भगिनी आहेत, ते सगळे आमचे बांधव आहेत, त्यांच्यामुळे मी निवडून आलो. अरे प्रचार करताना दोघं दोघं जण घेऊन फिरला आहे. अरे दोघं, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. मी या दिवाळीला तुमच्या सगळ्याच्या घरी येऊन लक्ष्मीचा फोटो दिलो की नाही? दिलो की नाही? అక్క ఇచ్చినా లేదా లక్ష్మి ఫోటో ఇచ్చినారా? మరి ఇంటికాడ లక్ష్మి రావటిందా లేదా ఇప్పుడు అందరింట్లా? రావటిందా ఇప్పుడు లక్ష్మి? నా ఇంట్లో లక్ష్మి నేను తీసుకొని మీకు ఇచ్చిన దివులకు అని ఈ నెలలా మీ అందరి ఇంటికాడ లక్ష్మి రావటింది. రావటిందా లేదా? माझ्या घरातली लक्ष्मीचा फोटो साहेब मी दिवाळीला सगळ्यांना घरोघरी जाऊन लक्ष्मीचा फोटो देऊन दिवाळीच्या शुभेच्छा दिलो. आणि आज माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं या वार्डावर पैशाचा इतका पाऊस पडत आहे, या गोष्टीचा मला एवढा मनापासून आनंद होत आहे की खरंच माझ्यावर लक्ष्मी माता, माझ्यावर नाही तर नाही, माझ्या या माता भगिनीवर आणि माझ्या या इथल्या जनतेवर लक्ष्मी माता प्रसन्न झाली म्हणून याचा मला खूप आनंद होत आहे. काय खर्च करत आहेत, कुठून खर्च करत आहेत, कोणाचे काय व्यवसाय आहेत, हे मी तुम्हाला डिटेल मध्ये सांगायची गरज नाही. आपल्याच पैशातून हे पैसे कमवत आहेत. नगरपालिका निवडून यायचा, नगरपालिकेच्या कामामधून पैसे कमाई करायचे, भ्रष्टाचार करायचा आणि अजून नगरपालिकेच्या निवडणूक लढवायची, पैशाच्या जोरावर निवडणूक लढवायची. लढू द्या. गेल्या वेळेस सुद्धा तुम्ही मला माझ्या पैसे न वाटता मला तुम्ही निवडून दिलात, ही मी जाणीव मला आहे, म्हणून मी तुमच्या संपर्कात राहिलो. नाहीतर मी पण पळून गेलो असतो दुसऱ्या कोणाच्या वार्डामध्ये. तुम्ही मला बोलता, तुम्ही जाताना येताना मला हटकवता, थांबवता, तरी मी कामाला कधीतरी एखादं काम झालं असेल माझ्यानं न झालं असेल, पण मी कामाला कधी कंटाळणारा माणूस नाही. तुमच्या आशीर्वादानं मी आज देगलूरचा भारतीय जनता पार्टीचा दुसऱ्या वेळेस अध्यक्ष झालो. सर्व मान्यवरांच्या आशीर्वादानं या नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन राज्यसभेचे खासदार आहेत, आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, आदरणीय खासदार डॉक्टर राजेश गोपछडे साहेब. तिसरं आपल्याला नेतृत्व लाभलेलं आहे. देगलूरला भारत स्वतंत्र झाल्यापासून आमदार भारतीय जनता पार्टीचा निवडून आला नव्हता, पण या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादामुळं आणि देगलूरच्या सर्व माता भगिनीच्या बांधवाच्या आशीर्वादामुळं इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आलेला आहे. तुमच्या कोणत्याही समस्या असतील तर देगलूरच्या हायकमांडला कळू, नाहीतर आमच्या इथं बसलेले सर्व नांदेडचे हायकमांड आहेत यांच्यापर्यंत नेऊन तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, एस पी असेल, अजून इथल्या कोणत्या बीडीओ असेल, सरकारी दवाखाना असेल, तहसील ऑफिस असेल, तुमच्या आशीर्वादानं आज तहसीलदार सुद्धा माझा फोन उचलतो, डी डिप्टी कलेक्टर माझा फोन उचलतो, पी आय माझा फोन उचलतो. तुमच्या अडचणी साहेब दूर करण्यासाठी मला एवढंच म्हणायचं आहे. आमचे देगलूर नगर परिषद नगराध्यक्षाचे उमेदवार, एक खुर्ची घ्या, आदरणीय आमच्या नीलाताई भांगे यांचे प्रतिनिधी आदरणीय गंगाधरराव भांगे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपले नऊ पचे उमेदवार अवधूत भाऊ राजकोटवार यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. बोलण्याचा फ्लो मध्ये एखादा आला विषय की थोडा डिस्कंटिन्यू होते, मी माफी मागतो त्याबद्दल तुम्हाला. मी आता एक महिन्यापासून साहेब खर तर मी मी नेहमीच कामात असतो, पण मला सुद्धा परिवार आहे, मला सुद्धा फॅमिली आहे. थोडं बहुत कधी त्यांना सांभाळण्यामध्ये माझं दुर्लक्ष वाढा वेळात वेळ आपण आपण खरंच कल्पना करू शकत नाही. आदरणीय बी बी पाटील साहेब म्हणजे पाटील आता इथे त्याचा आपल्याला खूप जणांना माहित आहे की त्यांचा कार्यक्रम किती त्यांचा बिझी असतो, त्यांचा एक एक मिनिट हा किती महत्वाचा. खरंच सर्वच मान्यवर मंडळींचा वेळ महत्वाचा आहे, पण सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझं बोलणं थोडं राहून गेलं होतं. तुम्हाला माहित आहे मी इथं याच गल्लीमध्ये आपल्या गुडलावरच्या घरी जन्मलो, मी लहानाचा मोठा झालो मी. तुम्हाला आमची आर्थिक परिस्थिती माहीत आहे, आर्थिक बाजू माहीत आहे. माझ्या लहानपणापासून तुम्ही मला ओळखता, पण माझी इतक्या प्रमाणात बदनामी करण्यात आली, हा असा आहे तसा आहे, हे करतो ते करतो, आज बीजेपीचा अध्यक्ष झाला, खूप पैसे कमाई करायला, पैसे दाबून ठेवलेला. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो मी, माझ्याकडं पैसा नाही, संपत्ती नाही, पण तुमच्या सर्वांवर मी जे माझं जे प्रेम आहे आणि तुमचं जे माझ्यावर जीव आहे हे या देगलूरच्या आणि माझ्या वार्डातल्या प्रस्थापित लोकांना डोळ्यामध्ये खुपत आहे. याला संपवून टाकायसाठी आम्ही किती वर्षापासून प्रयत्न करत आलो, किती लोकांना आम्ही देऊ लागलो, किती पोरांना याच्या फोड लागलो, याच्यासोबत कोण रावलेले आहेत, काय रावलेले आहेत? हा एक माणूस फिरणार गेले, रस्त्याने जाते तर एकटा जाते म्हणते. पण तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला एक संधी आलेली आहे की या प्रशांत सोबत कोणी नसेल तरी या मतपेटीमध्ये या प्रशांत सोबत किती लोक आहेत हे दाखवून द्यायची मायबाप जनता, माय माझी माय माऊलीनो, तुम्हाला आज संधी आलेली आहे. पैशाचा पाऊस पडणार आहे. मी लक्ष्मीचा फोटो दिलो, आतापर्यंत थोडा पडलेला आहे, पण अजून तुम्हाला सांगतो खूप पाऊस पडणार आहे. हे लोक खूप प्रचंड पैशाचा पाऊस पडणार आहे. पैसे घ्या, पण माझी विनंती आहे की मतदान करताना भारतीय जनता पार्टीच्या कमळालाच मतदान करायचं आहे. भाजपचं सरकार आल्यापासून आपल्याला किती योजना दिलेल्या आहे मी वारंवार सांगायची गरज नाही आहे. लाडक्या बहिणीसारखी आता तुरंत आपल्या हातात आलेली योजना आहे. हे लोक आता आपल्याला देतील, किती पैसे देतील, काही देतील, पण आपल्या सरकारनं आपल्याला आज इतके पैसे दिलेले आहेत. वारंवार ही भारतीय जनता पार्टी सरकार आजपर्यंत ही योजना चालूच राहणार आहे, चालू निरंतर चालू राहणार आहे. आपल्याला घरकुल दिलेला आहे या सरकारनं. तुम्हाला माहित आहे कोणाची जात बघून घरकुल दिलेला नाही आहे. हे प्रशांत आहे, जातीवादी आहे, हे हिंदू हिंदू करत राहते. अरे मी हिंदूचा आहे, हिंदूचा आहे म्हणून हिंदू म्हणत आहे. तुमच्यासारखा हिंदूचा राहून ताज लावून फिरतो का मी? हा, माझ्या धर्माचा अभिमान आहे. मी कोणत्या मुसलमानाला कधी शिवा दिलेला नाही, तुम्ही लक्षात घ्या. त्या वार्डात आमच्या बशीरभाई मला रात्री दहा वाजता अकरा वाजता फोन लावतात, प्रशांत क्या हुआ रे, लाईट नाहीये. हे तुम्ही पुढच्या उमेदवाराला बोलू शकता का? अरे म्हणू शकता का? अरे म्हणू शकत नाही, पण तुम्ही मला म्हणू शकता, अरे प्रशांत कुठे आहेस, ते काय झालं, ते झालं नाही का, ते झालं नाही. साहेब, आपल्या पक्षाच्या माध्यमातून या वार्डामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत. की मागे श्रीरामनगरची पाटी आहे, आपण जाता बघता या मंदिरच्या मागे तिवारी मामाचा जे कोटा होता तर गुडघ्याला खड्डे होते, गुडघ्याला. आदरणीय खासदार गोपछडे साहेबांच्या माध्यमातून तिथं जवळपास एक दीड कोटीचे कामं झालेले आहेत. कामं कामं झाले नाही, कामं केलं नाही म्हणतात. शंभर टक्के कामं कोणी करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. प्रत्येकाला कामाचा एक क्रायटेरिया असतो की शंभर कामं हातात घेतल्यानंतर पन्नास होतात, तीस होतात, चाळीस होतात, पण शंभर टक्के कामासाठी आपण प्रयत्न किती करतो हे महत्वाचं आहे. मागे अण्णाभाऊ साठेनगर म्हणून आहे साहेब, नवीन वस्ती तयार झाली आहे. आदरणीय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी तिथं जवळपास नव्वद लाखाचा सभागृह दिलेला आहे. आपल्याकडे जे छोटे मोठे कार्यक्रम होत होणार समजा होणार आहेत, कोणाला आपल्याला बाहेर काही कार्यक्रम परवडत नसतील तर त्या सभागृहामध्ये आपल्याला छोटे मोठे कार्यक्रम होऊ शकतात, दोन चारशे लोकांचे कार्यक्रम. या मंदिराच्या आपण जिथं बसलेलो आहोत तिथं पेवर ब्लॉक मी आपल्या सरकारच्या माध्यमातून सर्व मान्यवरांना विनंती करून केलेला आहे. आपण आनंदनगरला बघतो, आनंदनगरला जे महादेव मंदिर आहे त्याच्या भोवताली मी निवडून आल्यानंतर लगेच महिन्या वर्षभरामध्ये पेवर ब्लॉकचं काम केलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातूनच केलेलं आहे. मी आतापर्यंत नारंगल सोसायटीचं कंपाऊंड आहे, आपण इथं बघता नारंगल सोसायटीचं, तिथं आज पाचशे लोक बसण्याचा कार्यक्रम, पाचशे लोकांचा कार्यक्रम होऊ शकतो. संपूर्ण पेवर ब्लॉकचं काम आपण भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आनंदनगर आणि जोशी गल्लीमध्ये बालाजीराव जोशी यांचं घर, घरापासून आता आपण प्युअर ब्लॉकचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर किरणभाईचं घर, रेपेवारचं घर, इथं पण आपण आपण रस्ता केलेला आहे. दत्ता टाकळेच्या घरापर्यंत आपण रस्ता केलेला आहे. अजून भविष्य भविष्य इथं आमचे भूमावरताई आहेत, त्यांनी म्हणले अरे बापू ना इल्लू కొత్త కాబట్టి నా ఇల్లు అయిందాక రోడ్ అయితే द्या म्हणले. मी म्हणलं अक्का सरकार साथ इथे रोड आहे आणलो आणि त्यांचं घर घराचं वास्तुशांती झाले आणि नवीन रस्ता घरापुढे झाले साहेब आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. मी तुम्हाला म्हणत नाही, मी माझ्या मोठेपणा सांगत नाही, पण तुम्ही मला तुमचं काम करण्यायोग्य मला इथपर्यंत आणून सोडलात. आज नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, लोक पैसे अमाप वाटत आहेत, पण कामाचा दर्जा आणि या दोन उमेदवारांची तुलना सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. पैशाच्या जोरावर जर निवडणूक होत असेल तर आम्ही पैसे नसलेल्या निवडणूक लढू लढू नये का? दहा वर्ष आम्ही इथं वार्डामध्ये आम्ही सेवा केलेला आहे आपल्या सर्वांची, आपल्या थोडी ना बहुत काही ना काही केलं असेल सभा. आज माझी पत्नी श्रद्धा प्रशांत दासरवार या वार्डातून प्रभाग क्रमांक नऊ मधून महिला प्रवर्गातून थांबलेले आहे आणि दुसरे उमेदवार आपले अवधूत राजकोटवार हे प्रभाग क्रमांक नऊ ब पुरुष गटातून थांबलेले आहेत. आणि नगराध्यक्षसाठी आमचे भांगे साहेबांच्या सौ भांगेताई नीलाताई भांगे हे नगरपालिकेच्या नगराध्यक्षासाठी थांबलेले आहेत. मी मान्यवरांचा जास्त वेळ घेणार नाही. मशीन, दोन मशीन राहणार आहेत, इथं मशीन आहे.
एक एक मशीनवर दोन बॅलेट राहणार आहेत, एक नगराध्यक्षाचं बॅलेट राहणार आहे आणि एक नगरसेवकचं बॅलेट राहणार आहे. महिला अ इथं आपल्याला जिथं कमळ आहे तिथं कमळ दाबायचं आहे. दुसऱ्या रंगामध्ये एक गुलाबी आहे, इथं पांढरा आहे, त्याच्यात जिथं कमळ आहे तिथं मारायचं आणि इथं हे निळा आहे. तिन्ही ठिकाणी आपल्याला कमळाचं बटन दाबायचं आहे आणि भारतीय जन भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपण इथपर्यंत आणलात आणि मला इथून पुढे न्यायचं काम सुद्धा तुमचंच आहे. आपलं काम करण्यासाठी याच्यात माझ्या स्वार्थासाठी नाही, मी आपल्यासाठी म्हणत आहे. इथं या वार्डामध्ये सर्वजणच आहेत, तुम्ही मला बघितलेलं असेल. मी आतापर्यंत उलटून कोणाला बोललो नाही साहेब, कधीच बोललो नाही. कधी एखाद्या शंभरमध्ये एक वेळेस कधी तर झाला असेल, ते पण माझ्या डोक्यात जर दुसरा इकडचा विचार दुसरा कुठला चालू असेल आणि पुढचं काही काम सांगितलं तर त्याच्यामध्ये ते कधी तर झालं असेल, पण नव्याण्णव टक्के तर कधी झालेलं नाही. आपल्याला काम करणारा माणूस व्यक्ती पाहिजे असेल तर आम्हाला निवडून द्या. माझं प्रास्ताविक आहे हे, मी माझं प्रास्ताविक मी इथेच थांबवतो. सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर मंडळी इथे आलेले आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. भारत माता की, भारत माता की.